मागच्या काही दिवसांपासून माजी आमदार वैभव नाईक यांनी त्यांच्या सोशल मीडियावर किंवा मीडियावर काय आरोप ते सातत्याने करत आहेत आणि त्यांनी काही पोस्ट केले आहेत त्यांच्या सोशल मीडियावर काही फोटो टाकले आहेत त्याच्यामध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब आहेत मी आहे सन्मान्य रवींद्र पाटक साहेब आहेत असे वेगवेगळे तरी काही फोटो टाकले आणि त्यांना एका केस बद्दल बोलायचं आता ते किती खोट आहेत हे मी तुम्हाला काही वेळात सांगणार आहे पण त्या केस बद्दलची जी काही माहिती आहे जी आपल्याला कदाचित तारखेनुसार नस, नसावी म्हणून मी तुम्हाला त्या केस संदर्भात फक्त माहितीसाठी आपल्याला मी सांगणार आहे वैभव नाईक सांगतायत की ही केस रजिस्टर झाली आहे दोन वर्षापूर्वी अशी कुठलीही केस रजिस्टर झाली नाही दोन वर्षापूर्वी केस रजिस्टर झाली आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ती त्यांच्या मामी किंवा नातेवाईकांनी जी काही केली त्यांचं नाव आहे मालती चव्हाण आता नऊ एप्रिल दोन ला ही केस फाईल झाली किंवा तक्रार गेली <coughs> त्याच्या अगोदर सत्तावीस फेब्रुवारीला हो डिजिटल एका न्यूज चॅनलवर ही बातमी आली वैभव नायकांच्या म्हणण्यानुसार वर्ष जुनी ही केस आहे बरोबर आता त्यांनाच मी कोर्ट करतो जे वैभव नाईक परवाच्या मीडियाच्या त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये बोलले पत्रकार परिषदेमध्ये बोलले हा वैभव नायकांचा कोर्ट आहे तुम्ही करतोय कोर्ट खर तर दोन वर्षापूर्वी ही घटना घडली आणि दबक्या आवाजात त्यावेळी सुद्धा चर्चा होती आता जर तुम्हाला दोन वर्षापूर्वीच कळलं तुम्ही तेव्हा आमदार होतात आपण त्याच्यावरती आवाज का नाही उठवला आपण नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला ना जेव्हा नातेवाईकांनी के तक्रार केली त्यानंतर वैभव नाईकांनी सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा व्हिडिओ टाकला त्या बिडवळकरचा त्या पण ते पोलिसांकडे अगोदर हो गेले नाही पोलिसांकडे ते गेले सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ला म्हणजे दोन दिवसानंतर आपल्याला माहिती आहे जर आपल्याकडे कुठल्या गुन्ह्याची माहिती आली तर आपल्याला ती अगोदर पोलिसांना द्यायची असते त्यांनी सोशल मीडियावर टाकली आता टाकली आणि त्यानंतर ते सोळा एप्रिल ला गेले आता ते म्हणतील तुमची सत्ता आहे पोलिसांवर आमचा विश्वास नाही दोन दिवसानंतर विश्वास कसा बसला तुमचं तर डेलिगेशन गेलं पोलिसांना भेटायला कसली तक्रार नसताना दोन वर्षानंतर ह्या ज्या कोण नातेवाईक आहेत ती नावांसकट केली मानती चव्हाण ज्या कोण आहेत त्या की असं असं झालं त्या झालं त्यांना दोन वर्ष काय आठवलं नसेल कदाचित आणि अचानकपणे दोन वर्षानंतर तक्रार करावीशी वाटली आणि त्यांनी ती तक्रार केली काही हरकत नाही ते नातेवाईक आहेत त्यांना तक्रार करायचा अधिकार आहे वैभव नायकांच्या हिशोबाने हा क्राईम झालाय दोन हजार तेवीस मध्ये कारण का धक्क्या आवाजात तेच म्हणताय माझा कोर्ट नाहीये मी तुम्हाला व्हिडिओ द्यायला तयार आहे तुम्हीच घेतलेल्या कदाचित जिल्ह्यामध्येच ती पत्रकार परिषद झाली आहे त्यांच्याच नुसार मी तुम्हाला सांगतोय की धक्क्या आवाजात चर्चा होती तुम्ही आमदार होतात तुम्ही कोणाला घाबरत होता धक्क्या आवाजात म्हणजे काय म्हणजे तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती म्हणजे तुम्हाला सगळं माहिती होतं आणि म्हणून मी परवाच्या व्हिडिओ मी बोललो की आता बॉडी कुठे हे वैभव नाही काही सांगावं कारण का सांगा हो। दोन वर्षापूर्वी जर तुम्हाला ह्या विषयाची धक्क्या आवाजात माहिती होती म्हणजे तुम्हाला तुम्हाला क्राईम बद्दल माहिती होती तुम्ही तेव्हा पोलिसांना सांगितलं नाही तुम्ही पोलिसांना न सांगता चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला तुम्ही व्हिडिओ टाकला आणि नंतर तुम्ही पोलिसांकडे गेला कशासाठी तुमच्याकडे ठोस पुरावा होता तर तुम्ही पोलिसांकडे माहिती द्यायला पाहिजे होती डिजिटल मीडिया आलेली बातमी सत्तावीस फेब्रुवारी त्यानंतर नऊ एप्रिलला ना नातेवाईकांनी गेलेली तक्रार त्यानंतर चौदा एप्रिल वैभव नायकांनी टाकलेला व्हिडिओ त्यानंतर सोळा एप्रिल एस पी साहेबांकडे गेलेली तक्रार हे सगळं इतकं झटाझट झटाझट म्हणजे तुमच्याकडे अगोदरपासून या कायबद्दल माहिती होती आणि म्हणून मी परवाच्या मध्ये बोलत होतो पहिले इंटरोगेशन हे वैभव नायकांचं झालं पाहिजे कारण का जर त्यांना या क्राईम बद्दल माहिती होती तुम्ही लपवलीत का तेव्हा तुम्ही आमदार होतात आणि आमदार या नात्याने तुम्ही काय घाबरत होतात काय कोणाला किंवा सिद्धे शिरसाट तुम्हाला पैसे द्यायचा का गप्प बसायचे आता हा संशय येणारच आता तुमची सत्ता गेली आणि काहीतरी लपवायचा प्रयत्न हे वैभव नाईक करत आहेत हे मी सातत्याने पहिल्या दिवसापासून बोलतोय त्यांना शंभर टक्के माहिती आहे कारण का मागची दहा वर्ष सिद्धेश शिरसाटच्या कुठल्याही फेसबुकवर कुठल्याही वर आमचा कोणाचा फोटो नाही मग दहा वर्ष त्याला कोण प्रोटेक्शन देत होता दहा वर्ष सिद्धेश शिरसाट प्रोटेक्शनचे पैसे कोणाला देत होता जीवनमान तीन पटीनी सुधारलं मागच्या दहा वर्षामध्ये हा जो काय बाकीचा आरोपी बाकीचे जे कोण आरोपी आहेत गणेश नार्वेकर सुरवेश केरकर, आणि अनिकेत गावडे सगळेच आहेत हे मागच्या दहा दहा वर्षापासून धंदे करत आहेत हा गणेश नार्वेकर तर माणगावातला आहे तो एका कबड्डीच्या कुठल्या तरी सौर ह्याच्यावर आहे बॉडीवर आहे आणि जेव्हा वैभव एक आमदार चषक भरवायचे पहिला हार गाळाला हा गणेश नार्वेकर असायचा ह्या सगळ्यांना तुम्हीच पोचल तुम्हीच प्रोटेक्ट केलं आणि आता कळलं की सरकार गेलं आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही लगेच आरोप करायला लागला आणि म्हणूनही त्यांना सांगितलं की तुम्ही भिंडोघात तुमची ऍडवायझर विंडो काय तुम्हाला धड ते ऍडवायजही करू शकत नाही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो माझी पोलिसांना पण विनंती आहे हा जो व्हिडिओ आहे जो टाकला गेला हा दोन हजार एकोणीस चा व्हिडिओ आहे दोन हजार एकोणीस चा व्हिडिओ आणि वैभव नाईक सांगतायत पिडवळकर गेला दोन हजार तेवीस ला म्हणजे पाच वर्ष तो जिवंत होता दोन हजार एकोणीस ला वैभव नाईक स्वतः आमदार शिंदे शिरसाट त्यांच्या जवळ मग जेव्हा शिंदे शिरसाट तुमच्या बरोबर होता तेव्हा तुम्हाला क्राईम बद्दल सगळी माहिती पहिलं तर पोलिसांनी वैभव नायकानच उचललं पाहिजे हा स्ट्रेट फॉरवर्ड क्राईम आहे एक तर माहिती लपवणं व्हिडिओ पोलिसांकडे न देता व्हेरीफाय न करता तुम्ही सोशल मीडियावर टाकणं माझी पोलिसांना ही विनंती आहे तो जो व्हिडिओ आहे आता मध्ये तो व्हिडिओ व्हेरीफाय होईल तो किती जुना आहे कुठल्या वर्षात घेतलेला आहे त्याच्यावर काय एडिशन आहे की काय त्याच्यावरती काय गडबड झाली आहे की काय आता सगळं फॉरेन्सिक मध्ये कळतं एसपी साहेबांनी त्याच्यावरती फॉरेन्सिक मध्ये तो व्हिडिओ द्यावा नेमका तो व्हिडिओ कधीचा आहे कदाचित माझी माहिती चुकीची असावी तर पोलिसांनी माझ्यावर पण कारवाई करावी जर माझी काय माहिती चुकीची असेल पण जर तो व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे आणि वैभव नायक सांगतात ते दोन हजार ला तो बिडवळकर गेला पाच वर्ष बिडवळकर काय करत होता याची माहिती वैभव नायकानेच द्यावी आणि एसपी साहेबांनी हा व्हिडिओ अगोदर व्हेरीफाय करावा कारण का व्हेरीफाय केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की व्हिडिओ कधी आहे आणि हातपात कधी झालाय व्हिडिओचाच आधार घेऊन वैभव नाईक सांगतायत ना की घातपात झालाय तर व्हिडिओ कधीचा आहे आणि हातपात कधीचा झालाय आता एसपी साहेब तुमच्याकडे आहे बॉलपोर्टात माझ कोणाचंही बाजू घ्यायची माझा काही विषय सुद्धा नाही सगळ्यांवर कारवाई करा आमचे कोण असतील आमच्यावर पण कारवाई करा कोणालाही सोडू नका एस पी साहेब याच्यामध्ये आणि माझी शंभर टक्के मला माहिती आहे याच्यामध्ये वैभव नायकांना माहिती आहे की बॉडी कुठे आहे वैभव नाईक बोलतात की मी डीपीडीसी मध्ये एस पी साहेबांना असं सांगितलं की तुम्ही दोन वर्ष जुनी केस का उघडली तुम्ही सगळे पत्रकार बहुतेक पत्रकार तिकडे होतात माझं वाक्य आहे का ते माझं वाक्य काय होत की एस पी साहेब तुम्ही दोन वर्ष जुनी मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली तुमचं अभिनंदन आहे आता असच तुम्ही ड्रग चा बिझनेस जो आहे तो उद्ध्वस्त करा तो नेस्तानाभूत करा कारण का ड्रग्ज वर पण कडक कारवाई कडक लक्ष देणं गरजेचं आहे हे माझं वाक्य पण वाले काय तुम्हाला पैसे देतात काय वैभव नाही ड्रग्जचा विषय तुम्ही सोयीस्करपणे काढून टाकला म्हणजे जिल्ह्यामध्ये ड्रग्जच यावे असं तुम्हाला आहे का मी एस पी साहेबांचं सा अभिनंदन केलंय दोन वर्ष मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह केली रेकॉर्डवर रेकॉर्ड वर बोललो आहे बंद दरवाज्यामध्ये नाही बोललो सगळे पत्रकार तुम्हीच होता तेव्हा तिकडे मी अभिनंदन केलं एसपीच आणि त्यानंतर मी त्यांना बोललो ड्रग वर पण कडक कारवाई करा पण सोयीस्करपणे वैभव नाईक यांनी ड्रग हा विषय बाजूला काढला कदाचित जसा दहा वर्ष शिरसाट सिद्धेश शिरसाट यांना पैसे द्यायचा ड्रग ड्रगवाली यांना पैसे देत असतील म्हणून झाकायचा प्रयत्न ही केस भिजत ठेवायची म्हणजे ड्रगचा जो काही इन्कमिंग पैसा तो येत राहणार कदाचित हा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून मागच्या दोन वर्षामध्ये तुम्हाला क्राईम माहिती होता पण तुम्ही पोलिसांना नाही सांगितला तुम्ही लपून ठेवला हा स्वतः एक क्राईम होतो तुम्ही सगळ्या जगाला जे काय तुम्हाला कुठून इन्फॉर्मेशन मिळाली मी हेही समजू शकतो चला आम्ही लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला व्हिडिओ नंतर आला असेल काही हरकत नाही तुम्ही तो पोलिसांना का नाही दिला तुम्ही तो पोलिसांना न देता तुम्ही तो तुमच्याकडे ठेवला तुम्हाला त्याच्यावरती राजकारण करायचं होतं तुम्ही त्याच्यावरती राजकारण केलं त्यानंतर हे सगळं जेव्हा चालू होतं रोज उठून एक नवीन आरोप काहीतरी ते करत बसतात माझं काही म्हणणं नाही खरं तर तुम्ही वैभव नायकांचं मागचं पाच वर्षाचं काम बघितलं तर त्यांचं सामाजिक काम काय पहिलं पाच महिन्यातलं मी टाळा लावणार चिक्पी विमानतळात हे त्यांचं पहिलं सामाजिक काम ते टाळा आजपर्यंत सापडलंच नाही ते चिक्पी विमानतळाच्या दिशेने गेलेच नाही दुसरं सामाजिक काम काय विढवळकरची केस जी त्यांच्याकडे दोन वर्षापासून होती ती दोन वर्षापासून लपवली पोलिसांकडून आणि दोन वर्षानंतर ती केस बाहेर काढली आता येतो सिद्धेश शिद्धेशिरसाट आणि जे काही संबंध जोडायचा जो काही कार्यक्रम चाललाय कुठलाही राजकीय व्यक्ती आमच्यासारखा त्यांच्यासारखा दिवसाला दोनशे तीनशे लोकांना भेटत असतो आता कोणी भेटायला येत असताना आम्ही त्याला असं विचारणार काय मर्डर केले मर्डर करून आलाय विचारणार का आम्ही तुम्ही विचारता का कोणी नवीन माणूस भेटल्यावर कोणच विचारत नाही त्याच्या तोंडावर लिहिलेलो नसता मर्डर करून आलाय किंवा किडनॅपिंग करून आलाय हा दोन नंबरवाला आहे माझा प्रवेश झाला तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला शिवसेनेमध्ये आणि वैभव नाईक जे सांगतायत हा क्राईम घडलाय दोन हजार तेवीस मध्ये जवळपास मार्च एप्रिलच्या महिन्यात जवळ म्हणजे मी सवा वर्षानंतर पक्षात आलो तोपर्यंत मी बीजेपीत भी होतो आता कोण बॅनर लावतो म्हणूनच माझ आणि त्याच्याशी चांगलं असेल तर मग आरोपी नंबर जो दोन आहे आरोपी नंबर दोन अमोल शिरसाट हा वैभव नायकांवर डान्स करतोय सर्कल करून ठेवलंय तुम्हाला हाय रेझोल्युशनची कॉपी पाठवतो हा एका मिरवणुकीमध्ये वैभव नायकांबरोबर डान्स करतोय हा त्यांच्या मागे जो उभा आहे तो हात वर आहे कदाचित त्याची खालच्या कमरेवर असेल मला माहित दिसत नाही आपल्याला मी हाय फोटो पाठवतो हा तो अमोल शिरसाट आरोपी नंबर दोन हा तुमच्यावर डान्स कसा करतोय याची हाय रेझोल्युशन कॉपी मी तुम्हाला पाठवतो सगळं मोबाईलवरही पाठवतो आणि हार्ड कॉपी देतो फोटो असल्यानेच माणूस आरोपी होतो आणि संबंध असतो हा निकष जर कोर्टामध्ये टिकला तर आरोपींची संख्या एवढी वाढेल की केसच कधी सुटणार नाही वैभव नाईकजी आपल्याला कायदा कळत नाही आपल्याला आमदारकी कळली नाही दहा वर्ष आपण नको त्या लोकांना प्रोटेक्शन दिलं दारू व्यवसाय ड्रग्ज अनैतिक जे काही व्यापार होता तो सगळा जिल्ह्यामध्ये दहा वर्षात मागच्या एवढा वाढला की आता आम्हाला साफसफाई करायला एवढा वेळ लागतोय पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे दहा वर्ष तुम्ही ह्याच्याकडून पैसे घेऊन ह्यांना बोकाट जे काय पाहिजे ते करू दिलं आणि आज उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या तोंडांनी तुम्ही सांगताय की हे सगळं कसं शिंदे सेनेचा हा अरे शिंदे सेनेचा विषय कुठे आहे तो पदाधिकारी कुठे होता शिंदे सेनेचा त्यांची मिसेस जी पदाधिकारी होती ती पदा हो सात महिन्यापूर्वी राजीनामा दिलाय सिद्धेश सिरसाट हा आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी कधीच नव्हता बॅनर लावल्यामुळे पदाधिकारी होत नाही साहेब मिसेस होत्या राजीनामा दिला त्यांनी सात महिन्यापूर्वी आणि म्हणून मी आता पोलिसांना मागणी करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे एक तर ह्याचा फॉरेन्सिक तपास व्हावा याचं वेरिफिकेशन व्हावं आणि दोन हजार चौदा पासून नाही दोन हजार नऊ पासून सिद्धेश शिरसाट आणि वैभव नाईक आणि त्यांच्या जवळचे जेवढे सहकारी आहेत त्यांची सीडीआर चेक कर त्याच्यामध्ये पोलिसांना वाटतं आमचे करावे तर आमचेही करावे चला कारण का मी मुद्दाम दोन हजार नऊ का बोललो कारण का मी खासदार होतो दोन हजार नऊ ते चौदा जर कोणाला वाटत असेल नाही हा स्वतःच झाकून करतोय तर चला दोन हजार नऊ पासून करा सगळ्यांचे सीडीआर चेक करा दोन हजार दहा पासून किंवा दोन हजार नऊ पासून ते आतापर्यंत जोपर्यंत हे सगळं घडत होत कोणाच्या प्रोटेक्शन खाली सिद्धेशिरसाट होता हे आता पोलिसांवर पूर्ण जबाबदारी येऊन थांबलेली आहे मागच्या दहा वर्षांमध्ये आता हे पुरावे अजून निघणार मी काय याच्यावर थांबणार नाही आता मीच या केसच्या मागे लागणार आणि आंदोलन करायचं झालं ना मीच आंदोलन करीन की आता मला खरा आरोपी याच्यातला सापडला गेलाच पाहिजे पोलिसांनी तो शोधलाच पाहिजे आणि जर वैभव नायकांना असं वाटतय की तरी पुढे करून मीडियाला दुसऱ्यावर आरोप करून तर ह्याच्यातून माझा कुठेतरी लपता येईल मला कुठेतरी लपता येईल असं वैभव नाईक ना तुम्हाला लपता येणार नाही तुमची पाप तुम्हाला इथेच फेडावी लागणार आणि तुम्हाला फेडायला लावणार तुम्हाला ह्या बिडवळकरच्या केसमध्ये सुट्टी नाही तुम्हाला जेलच तुम्ही जे चित्र रंगवताय तुम्ही जे लपवत आहे हे आता सगळं जनतेसमोर मी उघडून ठेवलेलं आहे आता पोलिसांवर आहे आणि पोलिसांच्या पुढच्या कारवाईवर आहे की दोन वर्षापासून वैभव नायकांना जर हा विषय माहीत होता धक्क्या आवाजात जे ते स्वतःच्या स्टेटमेंटमध्ये म्हणताय माझं स्टेटमेंट नाही तर आता पोलिसांची इन्क्वायरी कुठल्या दिशेने जावी हे आता पोलिसांनी ठरवावं तो माझं काम ते माझं काम नाही पण मी तुम्हाला सांगतो यामध्ये शंभर टक्के वैभव नायकांचा हात आहे त्यांना माहित नाही असं होऊ शकत नाही आणि म्हणून पोलिसांनी जे कोण त्यांना वाटत असतील आमच्यातले दो दोन पाच जण असतील तर ते, त्यांनाही उचला त्यांनाही सोडू नका या जिल्ह्यामध्ये जे मागच्या दहा वर्षांमध्ये घडलं ते पुढे घडणार नाही क्रिमिनलला इकडे थारा देणार नाही कोणालाही प्रोटेक्शन देणार नाही इलीगल काम करणाऱ्याला आणि म्हणून जे दुखणं आहे वैभव नायकांचं ते मला कळत आहे अचानकपणे दोन नंबरचं इन्कम थांबलं थांग मुझे। हे सगळे सांभाळायचे त्यांना आता ते थांबलं असल्यामुळे आता ते हे सगळे जे काही आरोप करतायत ना ते सगळे आरोप हे कसे खोटे हे तुमच्या समोर मी ठेवलं हे कुठेही पोलिसांनी मला बोलवलं त्यांच्याकडे स्टेटमेंट द्यायला मी तयार आहे हे सगळे एव्हिडन्स मी त्यांना द्यायला तयार आहे पण पोलिसांनी आता जसं ते बॉडी शोधतायत अजून बॉडी मिळाली का नाही मला माहीत नाही कदाचित मिळाली नाही पण बॉडी शोधायची असेल तर वैभव नायकांना पाहिजे आणि सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका